छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर, वणी. सन 2024-2025 या महसुली वर्षांमध्ये महसूल प्रशासन अधिक लोकाभिमुख, कार्यक्षम, गतिमान आणि पारदर्शक करण्यासाठी महाराष्ट्र अभियान राबवण्याबाबत शासनाने आदेशित केलेले आहे. आज दिंडोरी तालुक्यातील कसबे वणी येथे छत्रपती शिवाजी महाराज या अभियानांतर्गत वणी मंडळ अधिकारी कार्यालय यांनी शिबिर आयोजित केले होते. या शिबिरात विविध प्रकारच्या दाखल्यांचे वाटप करण्यात आले. जिवंत सातबारा मोहीम अंतर्गत वारस नोंदीचे दाखले, संजय गांधी योजना लाभार्थी उत्पन्न दाखले, जात प्रमाणपत्र, नॉन क्रिमिलेअर अधिवास शेतकरी प्रमाणपत्र, PM किसान कार्ड, कृषी अंतर्गत बी बियाणे वाटप, वनविभागामार्फत रोप वाटप, आरोग्य विभागाकडून आयुष्यमान भारत गोल्डन कार्ड, दिव्यांग लाभार्थी यांना शिधापत्रिका, अंगणवाडी केंद्राकडून बेबी किट, THR धान्य वाटप, 27 घरकुल योजना अशा अशो आशा एकूण 318 लाभार्थ्यांना या शिबिरात विविध प्रकारचे दाखले वाटप करण्यात आले. जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांना गणवेश वाटप करण्यात आले. यावेळी लोकप्रतिनिधी यांनी उपविभागीय अधिकारी यांच्याकडे तालुक्यातील जनतेला येणाऱ्या समस्या मांडल्या. यावेळी उपविभागीय अधिकारी यांनी त्यासंबंधी विचारमंथन करून आलेल्या समस्या यांचा लवकरच सोडविले जाईल असे आश्वासन दिले. सदर शिबिराप्रसंगी माननीय उपविभागीय अधिकारी आप्पासाहेब शिंदे, तहसीलदार मुकेश कांबळे तसेच सर्व नायब तहसीलदार, वणी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर शिंदे सर, वणी गावचे उपसरपंच विलासराव कड, राकेश थोरात, सामाजिक कार्यकर्ते संतोष रेहरे, मंडळ अधिकारी कसबे वणी स्वप्नील थोरात व सर्व वणी मंडळातील तलाठी व वणी ग्रामपंचायतीचे ग्रामविकास अधिकारी संजय देशमुख, वणी मंडळातील कर्मचारी, अंगणवाडी सेविका, मदतनीस, लाभार्थी, दिंडोरी तालुका पोलीस पाटील, ग्रामस्थ मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यांच्या सर्वांचे वणी मंडळ अधिकारी स्वप्नील थोरात यांनी आभार मानले. वृत्तसंकलन वृषाली सोलंकी, वणी.